पुढे पुढच्या बातमीकडे. बातमी मंत्री छगन भुजबळ यांच्या संदर्भातील. मंत्री छगन भुजबळ यांना दिलासा मिळालेला आहे. विदेश प्रवासाची मुदत कोर्टानं वाढवली आहे. जामिनाच्या अटीप्रमाणे भुजबळ यांचा पासपोर्ट ईडीच्या ताब्यामध्ये होता. 24 मे ते 8 जून दरम्यान विदेश प्रवासाच्या परवानगीसाठी आता अर्ज केलेला होता. कोर्टानं 29 एप्रिलला भुजबळ यांना सशर्त परवानगी दिलेली आहे. मनोज दयाळकर आपले प्रतिनिधी जोडले गेलेले आहेत. मनोज, छगन भुजबळ यांना हा मोठा दिलासा म्हणावा लागेल.
नक्कीच तेजस, मंत्री छगन भुजबळ यांच्या विदेश प्रवासाची मुदत न्यायालयाने वाढवलेली आहे आणि आपण बघितलं तर ईडीच्या मुंबईतील कार्यालयामध्ये लागलेल्या आगीच्या निमित्ताने ही मुदतवाढ मिळालेली आहे. आणि या ठिकाणी आपण बघितलं 24 मे ते 8 जून दरम्यान विदेशी प्रवासासाठी ही परवानगी मिळाली म्हणून भुजबळ यांनी अर्ज देखील केला होता आणि न्यायालयाने 29 एप्रिलला भुजबळ यांना सशर्त ही परवानगी दिलेली आहे. जामिनाच्या अटीप्रमाणे भुजबळ यांचा पासपोर्ट आपण बघितलं ईडीच्या ताब्यात होतो आणि त्यासाठी विदेशी प्रक्रिया होण्याकरिता ईडीकडे पासपोर्ट देण्याची विनंती देखील छगन भुजबळ यांनी केली होती आणि 13 मे रोजी त्यांना भिजलेल्या आणि फाटलेल्या अवस्थेमध्ये आपण बघितलं पासपोर्ट हा देण्यात आलेला होता आणि त्यानंतर नवीन पासपोर्टसाठी भुजबळ यांनी अर्ज देखील केला होता आणि त्याला कुठेतरी विलंब लागल्यामुळे आपण तिथे या ठिकाणी विलंब लागला आणि या ठिकाणी आता आपण बघितलं मंत्री छगन भुजबळ यांच्या विदेशी प्रवासामध्ये न्यायालयाने ही वाढ केलेली देखील दिसून येत आहे.
अगदी धन्यवाद मनोज, आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.